दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
11-12 त्यांना बोलावलं. काय नाही,
दिंडोरी तालुक्यातील शिवनई ग्रामपंचायतीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कुठे स्मशानभूमीत भ्रष्टाचार तर कुठे घनकचरा कुंडीत भ्रष्टाचार तर कुठे व्यायामशाळेचे अर्धवट काम. आता पुन्हा शिवनई ग्रामपंचायत चर्चेत आली आहे. येथील महिलांनी थेट ग्रामपंचायतवर मोर्चा काढत निषेध व्यक्त केलाय.
11-12 त्यांना बोलावलं. काय नाही,
गेल्या 15 ते 20 दिवसापासून गावातील नागरिकांना पाणी पुरवठा होत नाहीये. या महिलांची पाण्यासाठी वणवण होत आहे. येथील ग्रामसेविका गेल्या 15 दिवसापासून रजेवर असल्याने सरपंचांना वीज बिल भरता येत नसल्याने सध्या ही ग्रामपंचायत रामभरोसे सुरू आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाहीये. महावितरणाचे विजेचे बिल थकल्यामुळे महावितरणाने ग्रामपंचायतच्या बोरवेलच्या पंपाचा विद्युत पुरवठा खंडित केल्याने गेल्या 15 ते 20 दिवसापासून शिवनई गावामध्ये महिलांना पाण्यासाठी वणवण करीत फिरावं लागत आहे. परंतु यावर ग्रामपंचायत प्रशासनाने मात्र मौन धरलेले दिसून येते. शिवनई ग्रामपंचायतला ग्रामसेवक केव्हा मिळेल, या महिलांना पाणी पुरवठा केव्हा होईल की यांना पुन्हा आंदोलन करावे लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.